स्वागतम. आज शाळेचा पहिला दिवस, आनंदाचा दिवस आणि या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सवानिमित्त उपस्थित सर्व विद्यार्थी आणि पालकांचे गणेश विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर आपण राष्ट्रगीत आणि राज्यगीत घेऊन या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मी सरोदे सरांना विनंती करतो की ऑर्डर देण्यासाठी पुढे यावं.
पुढे जाऊन लाईन
दहा पाच दहा पाच गडबड आहे का? घ्यायचं का? द्या.
इथं थांबा ना.
चला चला.
हा.
थांबा.
अलीकडे जाऊ द्या.
सर्व सर द्या.
लवकर लवकर.
शिंदे सर.
स्वागतम. आज शाळेचा पहिला दिवस, आनंदाचा दिवस आणि या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सवानिमित्त उपस्थित सर्व विद्यार्थी आणि पालकांचे गणेश विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
एक साथ राज्यगीत शुरू करेंगे. शुरू कर. भारत माता की.
आज आपण शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात शाळा प्रवेश उत्सवाने या ठिकाणी करत आहोत.
थोड्या बस बस बस.
सुंदररित्या सर्व विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे आणि यानंतर सर्व विद्यार्थ्यांना गोड खाऊ या ठिकाणी दिला जाणार आहे आणि तसेच शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना नवीन पुस्तकं देऊन विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहोत. उपस्थित सर्व विद्यार्थी आणि पालकांचं पुन्हा एकदा गणेश विद्यालयाच्या वतीने मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि या कार्यक्रमाला कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन होईल. मी आदरणीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी खुर्चीमध्ये स्थानापन्न व्हावं. देऊन या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. मी आदरणीय सरांना विनंती करतो की मॅडम उशिरा आल्यात, त्या पालकांचं पुष्पगुच्छ देऊन आपण पुष्प देऊन स्वागत करा.
धन्यवाद. यानंतर आपण प्रथेप्रमाणे आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचं स्वागत करणं गरजेचं आहे. मी माझे सहकारी राठोड सर यांना अशी विनंती करतो की राठोड सरांनी पुष्पगुच्छ देऊन आदरणीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांचं स्वागत करावं. धन्यवाद. विद्यार्थी हेच खरं आपलं दैवत आहे. विद्यार्थी हेच खरे देशाचे आधारस्तंभ आहेत आणि उद्याचा जो भारत आहे तो हा भारत या मुलांवर अवलंबून आहे. जसे या देशाचे नागरिक बनतील तसा आपला देश पुढे विकसित होईल, मजबूत बनेल आणि त्यासाठी विद्यार्थी हे मजबूत बनणं, विद्यार्थी हे चिंतनशील बनणं, विद्यार्थी हे गुणवंत बनणं हे गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण सर्वजण, पालक आणि शाळा, सरकार सर्वजण आपण प्रयत्न करत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी हा उपक्रमही ठेवलेला आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना पुस्तकाचंही या ठिकाणी वाटप करणार आहेत. तर थोडक्यामध्ये या कार्यक्रमाचं प्रस्ताविक करण्यासाठी मी रुचके सरांना अशी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रस्ताविक करावं.
गणेश विद्यालय हिवराबू, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. आज आपण शिक्षण विभागाने दिलेल्या सूचनेनुसार शाळा प्रवेश उत्सव हा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये नियोजित प्रमा वेळेप्रमाणे घेत आहोत. आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक साहेब श्रीमान सोनवणे सर, तसेच या ठिकाणी गावातील ग्रामस्थ आणि पालक, तसेच सर्व विद्यार्थी आणि माझे सहकारी शिक्षक वृंद आणि शाळेचा इतर कर्मचारी स्टाफ, या ठिकाणी आपण या शाळा प्रवेश उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. तर हा शाळा प्रवेश उत्सव म्हणजे नेमकं काय? तर welcome function. Welcome कोणाचं केलं जातं? तर आपल्याकडे घरी कुणी नवीन पाहुणा आला की त्याचं स्वागत केलं जातं, बरोबर आहे? त्याच्या स्वागतामध्ये त्याला आल्या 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 पाणी देणे, हे का नाही, त्यानंतर चहा वगैरे त्याची चौकशी करणे, म्हणजे त्याला बरं वाटतं. त्याच पद्धतीने आज हे एक शैक्षणिक वर्ष, नवीन शैक्षणिक वर्ष सुरुवात होत आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. पंधरा जून दोन हजार पंचवीसला हा शाळेचा पहिला दिवस आणि या शाळेच्या पहिल्या दिवशी जे काही नवीन विद्यार्थी आलेले आहेत आणि या शाळेचे पहिले जुने विद्यार्थी, त्यांच्यासाठी आज आज हा शाळेचा सर्वांसाठी पहिला दिवस. मग त्यांना जुन्या विद्यार्थ्यांना माहिती आहे शाळा, शाळेबद्दल माहिती आहे, शिक्षकांबद्दल माहिती आहे. नवीन विद्यार्थी ज्या जे आपल्या या ठिकाणी आलेले आहेत त्यांना थोडीशी मनामध्ये भीती निर्माण झालेली असते. मग ती भीती दूर व्हावी त्यासाठी हा शाळा प्रवेश उत्सव कार्यक्रम या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. हा त्याचा मेन उद्देश आहे की विद्यार्थ्यांमध्ये, नवीन विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण व्हावी की शाळा कशी आहे, या शाळेतले शिक्षक कसे आहेत, नवीन आलेले मित्रमैत्रिणी कसे आहेत, यांची ओळख व्हावी. यासाठी काही छोटे छोटे उपक्रम पण या ठिकाणी या शाळेमध्ये ठेवलेले आहेत. तो उपक्रम म्हणजे विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवशीच विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं आता आपण प्रथम स्थानी त्यांचं स्वागत केलेलं आहे, म्हणजेच आपण त्यांचा आदर केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या मना मनामध्येही शाळेविषयी खूप गोडी निर्माण होणी गोडी निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम केलेला आहे. त्यामुळे परत आपण दुसरा उपक्रम म्हणजे त्यांच्यासाठी आपण नवीन विद्यार्थ्यांसाठी आणि जुन्या विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक वाटप करणार आहोत. त्यानंतर काही गोड खाऊ दिला जाणार आहे आणि यामध्ये या शाळेमध्ये आल्यानंतर सर्व शिक्षकांची नवीन विद्यार्थ्यांची ओळख व्हावी, या शाळेमध्ये कुठले कुठले उपक्रम घेतले जातात, काय काय सुविधा आहे याची माहिती आज या विद्यार्थ्याला व्हावी. या शाळेमध्ये I C T lab म्हणजे संगणक कक्ष या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर एक अटल टिंकरिंग लॅब म्हणजे नवनवीन शास्त्रज्ञ निर्माण व्हावेत याच्यासाठी एक मोठी लॅब आपल्याकडे निर्माण म्हणजे सरांनी या ठिकाणी मंजूर करून घेतलेली आहे. ती लॅब आपल्याला बघायला मिळेल नवीन विद्यार्थ्यांना. त्यानंतर ही शाळा म्हणजे अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये अशी शाळा आहे. मला तरी वाटतं या अशा प्रकारची जी शाळा आहे महाराष्ट्रात एवढ्या झाडांनी, एवढ्या विविध प्रकारची या ठिकाणी झाडं आणि त्यामुळे आपल्याला अगदी प्रसन्न वाटतंय. हवा शुद्ध हवा मिळते. आपल्याला श्वसनासाठी ऑक्सिजनची भरपूर गरज असते आणि तो ऑक्सिजन शुद्ध स्वरूपातला ऑक्सिजन या शाळेतून आपल्याला मिळत आहे. अशा प्रकारच्या या शाळेविषयीची माहिती व्हावी, इथल्या शिक्षकांविषयी माहिती व्हावी आणि विद्यार्थ्यांविषयी, नवीन मित्रांविषयी माहिती व्हावी, यासाठी हा आपण शाळेचा पहिला दिवस शाळा प्रवेश उत्सव म्हणून या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि राहिलेले कार्यक्रम घेत आहोत. याच ठिकाणी मी माझे प्रास्ताविकचे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद सर. खूप छान असं आपण प्रस्तावित केलं. आपल्या शाळेमध्ये असणाऱ्या ज्या काही सोयीसुविधा आहेत आणि आपण राबवत असलेले उपक्रम या बाबीची विद्यार्थी आणि पालकांना आपण कल्पना दिली, याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. खरंच तालुक्यामध्ये नव्हे जिल्ह्यामध्ये अशी सुंदर शाळा शोधूनही सापडणार नाही आणि सर्व सोयीयुक्त, मुलांना फिल्टरचं पाणी आहे पिण्यासाठी. आम्ही लोकवर्गणीतून माजी विद्यार्थ्यांच्या साहाय्यानं जवळपास दोन अडीच लाखाचा प्रोजेक्ट या ठिकाणी मुलांना पाण्याच्या पिण्यासाठी राबवला. सर्वांनी सहकार्य केलं आणि सुंदर असा वरती आपण पाहतो, मुलांना, जुन्या विद्यार्थ्यांना, जुन्या पालकांना माहीत आहे. फिल्टरचं पाणी आहे, ट्रिंकलिंग लॅब आहे. सरांनी खूप प्रयत्न करून जवळपास वीस कॅम्प्युटर आपल्या शाळेसाठी उपलब्ध करून दिले. म्हणजे आपण करत आहोत, परंतु हे जे काही करत आहोत हे आपणा सर्वांना सुद्धा ज्ञात असणं, माहीत असणं गरजेचं आहे. आजकाल आपण बघतो काही शाळा, काही माध्यमाच्या शाळा ह्या इंग्लिश स्कूलमध्ये, सॉरी, काही पत्राच्या शेडमध्ये भरतात. खऱ्या अर्थाने तिथलं कुठल्या सुविधा नाहीत, तज्ञ शिक्षक नाहीत, अनुभवी शिक्षक नाहीत, परंतु आपण पैसे देऊन विनाकारण त्या ठिकाणी आपले पैसे घालवतो. आणि मुलांना, मी काल एका मुलाची परीक्षा घेतली इंग्लिश माध्यमाची, खरं म्हणजे मला कीव आली त्या विद्यार्थ्याची, त्याला मराठीसुद्धा आणि इंग्लिशमधलं तर सोडून द्या, फक्त बूट आणि सूट असला म्हणजे काही विद्यार्थी हुशार आहे अशातला भाग नव्हे. तर या मराठी माध्यमाच्या शाळातून, जिल्हा परिषदच्या शाळेतून आज जे कलेक्टर वगैरे वगैरे जे अधिकारी मोठमोठ्या पदावर दिसतात ना, हे सर्वजण आपण या शाळेतून शिकलेले आहोत, शिकलेले आहेत आणि म्हणून आपल्याला आपल्या शाळेचा अभिमान वाटला पाहिजे.